बनावट आधार कार्डाचा वापर करून खरेदी केलेल्या सिम कार्डद्वारे शहरातील प्रतिष्ठित व्यापाऱ्यास जीवे मारण्याची धमकी देऊन खंडणी मागणारे दोन आरोपींना जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाला यश मिळालं आहे. चौदा डिसेंबरला फिर्यादी किरण मोहनलाल राका, वय वर्ष छप्पन्न, व्यापार असून हे आदर्श कॉलनी ahilyanagar या ठिकाणी राहत असून सर्जेपुरा इथून घरी जात असताना येथील रिपीट चौदा डिसेंबरला फिर्यादी किरण मोहनलाल राका हे व्यापारी छप्पन्न वर्षीय आदर्श कॉलनी ahilyanagar या ठिकाणी सर्जेपुराहून जात असताना यातील अज्ञात आरोपितांनी मोटरसायकलवर येऊन फिर्यादीला भाई का फोन आया है उठा लो असं म्हणून निघाले. यानंतर फिर्यादीने मोबाईलवर मेसेज पाठवून जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून यामध्ये शहरातील व्यापाऱ्याला दिलेल्या धमकी प्रकरणी प्राथमिक माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, स्थानिक गुन्हा शाखा पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुन्ह्याचा समांतर तपास करण्याबाबत आदेश दिले. या नमुना आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक आहेर यांनी स्थानिक गुन्हा शाखा आणि तपास पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे पथक नेमून गुन्ह्यातील आरोपींची माहिती आणि शोध घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन केलं. तपास पथकानं घटना ठिकाणच्या सीसीटीव्हीचे फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शहरामध्ये शोध घेत असताना पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली.
चौदा तारखेला ahilyanagar शहरातील व्यापारी श्री किरण राका हे आपलं दैनंदिन कामकाज आटपून दुकान बंद करून साधारण पाऊण नऊ वाजेच्या सुमारास घराकडे जात असताना मागून आलेल्या दोन मोटरसायकलवर आलेल्या दोन इसमांनी त्यांना थांबवून त्यांचा रस्ता अडवून आणि त्यांना भाई का फोन आएगा तो बात कर लेना असं म्हणून काहीतरी हत्यार दाखवून आणि धमकी दिलेली होती. त्यानंतर पोलीस स्टेशनला आल्याने तोफखाना पोलीस स्टेशनला त्या दोन अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर आसमा अज्ञात इसमांनी त्यानंतरही दोन वेळा त्यांना मेसेज पाठवून आणि धमकी दिलेली होती. व्यापारी वर्ग असल्यामुळे व्यापारी हे भयभीत झालेले होते. त्याप्रमाणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्ह्याचा तपास लावण्यास सूचित केलेले होते. त्याप्रमाणे गुन्ह्याच्या तपासामध्ये मिळालेले C C T V footage तसेच जो ज्या फोनवरून कॉल करण्यात आलेले होते या सर्वांचं विश्लेषण करण्यात आलं आणि आरोपी अजय अरुण साळवे व प्रणव उघडे राहणार ahilyanagar या दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि पैशाच्या मोहापायी हा गुन्हा केल्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे.
Audio Jungle.